नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आहे शनिवार, पण रात्रीचे वाजले आहेत पावणे बारा. तर आजचा दिवसभर मी काय केलं ना ते व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे आधीच्या. मी आज नवीन माठ वे खरेदी केलेला आहे आणि फ्रूट्स आणायला गेलेली, तो व्लॉग टाकलेला आहे. अर्णवला अजूनही बरं वाटत नाही आहे. ब्लड रिपोर्ट्स केले, त्याच्यामध्ये इन्फेक्शन सांगितलं आहे पोटामध्ये, त्याच्यामुळे त्याला वोमिटिंग आणि ताप येत आहे. तर ना आत्ता त्याला मी ना कंटिन्यू ना मुगाची खिमटी करून देते, पण तो कंटाळला, ते तापामुळे त्याला चव नाही आहे. त्याच्यामुळे रात्री तो अचानक मला बोलला की मम्मी भूक लागली. तर म्हटलं काय करायचं, म्हणून मी ना ब्राऊन ब्रेड आणलेलेच होते. तर आणि लकीली घरामध्ये काकडी, टोमॅटो, बीट हे सगळं होतं. तर मी काय केलं, पटकन कुकरला ना मग बटाटा लावला शिजायला. तोपर्यंत ह्यांची गेम चालू होते. आम्ही ना जेवून कधीच अंथरूण वगैरे टाकलेलं, पण हा अचानक बोलला मम्मी भूक लागले. तर ना मी काय केलं, बीट सोलून घेतलं आणि ना थोडासा वाफवून घेतलं आणि बटाटाही शिजवून घेतलेला आहे. तर चला आता त्याला मी खाण्यासाठी फक्त ब्रेडवर सॅलड ठेवणार आणि चाट मसाला टाकणार मी त्याच्यावर. अर्णवला ना तेलकट आणि तिखट, ऑइली ना सगळं बंद करायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मी खिमटीच देते त्याला खायला मुगाची, पण ते खाऊनही कंटाळला तो. तर मी सॅलडवर ना चाट मसाला टाकलेला आहे आणि आता हे ब्रेडवर मी लावून फक्त त्याला कट करून टोमॅटो सॉस थोडासा नावापुरता लावून त्याला खायला देणार आहे. टोमॅटो आणि बीट आणि बटाटा हे थोडं हेल्दीच आहे पोटासाठी खूप, त्याच्यामुळे मी म्हटलं चला काहीतरी मागितले त्यांनी स्वतःहून खायला म्हणून करायला घेतला. इथे ना अन्वी हळूच येऊन बीट उचलून घेऊन जायची. थोडंसं बॉईल केलेले आहेत ना म्हणून ते बीटही खायला मुलांना चांगलं लागतं, कारण तुरटपणा त्याचा निघून जातो. तर चला सँडविच तयार झालेलं आहे, आता मी देते अर्णवला खायला. बाय.
मी बोलतो बोलायचं.